नमस्कार, मी डॉक्टर मोना चवडेकर ओहाळ. आज चवडेकर दातांचा दवाखाना येथे पत्रकार तथा संपादक सुनील मदनुरे सर यांनी पत्रकार बंधूंसाठी free dental checkup camp arrange केला होता. या कॅम्पमध्ये आम्ही पत्रकार बंधू व त्यांच्या कुटुंबियांची दंत तपासणी केली व तसेच त्यांचं मार्गदर्शन देखील करण्यात आलेलं आहे.
आज दिनांक चोवीस रोजी अ, पत्रकार बांधव तसंच त्यांच्या फॅमिलीसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी आम्ही फ्री डेंटल चेकअप या ठिकाणी आज अ, पत्रकार बांधवांसाठी देत आहोत. संयोजक, आजच्या कार्यक्रमाचे संयोजक या नात्याने मी मॅडमचे आभार मानतो की मॅडमनी आम्हाला पत्रकार बांधवांसाठी जो वेळ दिलाय आणि दाताची काळजी घेणं खूप आवश्यक असतं आणि असे मेडिकल कॅम्प्स पत्रकार बांधवांसाठी खूप आवश्यक आहेत, कारण पत्रकार बांधवांना कुठलाच पगार वगैरे नसतो, त्यांची ही सुद्धा सेवा असते. आणि मी असे बरेचसे कॅम्प जे एक संयोजक या नात्याने अरेंज करत असतो. तर मॅडमला मी दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं की मॅडम, आपण आम्हाला आमच्या पत्रकार बांधवांसाठी हा एक कॅम्प आम्हाला द्या. तर त्यांनी आजचा जो वेळ दिलेला आहे त्यावेळेत आम्ही खूप चांगल्या पद्धतीने आज अ, कार्य करत आहोत. बरेचसे ह्या ठिकाणी पत्रकार बांधव, त्यांचे कुटुंब कुटुंब आलेत आणि त्यांनी ह्या ठिकाणी डेंटल कॅम्पचा ह्या ठिकाणी त्यांनी लाभ घेतलेला आहे. यामुळं मॅडम मॅडमचे मी ह्या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमच्या पत्रकार बांधवांसाठी हा कॅम्प आमच्यासाठी दिलेला आहे.
Thank you. Thank you.
Deglur तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांसाठी व त्यांच्या कुटुंबासाठी आज दिनांक चोवीस रोजी फ्री डेंटल चेकअपच्या कॅम्पचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या कॅम्पचे मुख्य संयोजक पत्रकार तथा संपादक सुनील मदनुरे यांनी या कॅम्पचे आयोजन केले. या कॅम्पमध्ये B D S doctor doctor Mona Chaudekar यांनी पत्रकार तसेच त्यांच्या कुटुंबियांना फ्री डेंटल चेकअप करून दिले. यामध्ये मोठ्या संख्येने पत्रकार तसेच त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी त्या सर्वांनी फ्री डेंटल चेकअपचा लाभ घेतला. यावेळेस आपण पाहू शकता, स्वतः संपादक सुनील मदनुरे हे सुद्धा आपलं फ्री डेंटल चेकअप या ठिकाणी करत आहेत. तसेच अन्य पत्रकारांनी सुद्धा आपला फ्री डेंटल चेकअप त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांचे कुटुंबीयसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या ठिकाणी पहा, खूप सारे पत्रकार बांधव या ठिकाणी त्यांनी आपलं फ्री डेंटल चेकअप या ठिकाणी केलेलं आहे. डॉक्टर मोना चौडेकर मॅडम यांनी खूप आपला अमूल्य वेळ दिला. सुनील मदनुरे यांनी डॉक्टर मोना चौडेकर मॅडम यांच्या.